शिवरायांच्या पदचिन्हाने
शिवरायांच्या पदचिन्हाने
हिंदुत्वाचा मार्ग धरू.
हिंदुत्वाचा मार्ग धरू.
हीच प्रेरणा घेऊन चालू.
हीच प्रेरणा घेऊन चालू.
ध्येय आपुले पूर्ण करू.
ध्येय आपुले पूर्ण करू.
शिवरायांच्या पदचिन्हाने
शिवरायांच्या पदचिन्हाने
शिवरायांच्या अभिषेकाने
शिवरायांच्या अभिषेकाने
राज्य हिंदवी स्थापन झाले.
राज्य हिंदवी स्थापन झाले.
सत्तेसाठी शासन नाही,
सत्तेसाठी शासन नाही,
संस्कृतीचेही रक्षण केले.
संस्कृतीचेही रक्षण केले.
दैवी शक्तीच्या इच्छेतूनच
दैवी शक्तीच्या इच्छेतूनच
धर्मासाठी सतत लढू.
धर्मासाठी सतत लढू.
हीच प्रेरणा घेऊन चालू.
हीच प्रेरणा घेऊन चालू.
ध्येय आपुले पूर्ण करू.
ध्येय आपुले पूर्ण करू.
शिवरायांच्या पदचिन्हाने
शिवरायांच्या पदचिन्हाने
नीती पराक्रम समरसतेचा
नीती पराक्रम समरसतेचा
मंत्र दावला रणातुनी.
मंत्र दावला रणातुनी.
युगायुगांचे काळे सावट
युगायुगांचे काळे सावट
दूर सारिले मनातुनी.
दूर सारिले मनातुनी.
जाऊनी सत्वाच्या मार्गाने
जाऊनी सत्वाच्या मार्गाने
इतिहासाचे पाने स्मरू.
इतिहासाचे पाने स्मरू.
हीच प्रेरणा घेऊन चालू.
हीच प्रेरणा घेऊन चालू.
ध्येय आपुले पूर्ण करू.
ध्येय आपुले पूर्ण करू.
शिवरायांच्या पदचिन्हाने
शिवरायांच्या पदचिन्हाने
नारी येथे आई दिसते.
नारी येथे आई दिसते.
कृतीमधून केला स्वीकार.
कृतीमधून केला स्वीकार.
छत्रपती हे आदर्शाचे
छत्रपती हे आदर्शाचे
रूपक सगुणाचे साकार.
रूपक सगुणाचे साकार.
जगताच्या कल्याणासाठी
जगताच्या कल्याणासाठी
सज्जनतेचा दीप बनू.
सज्जनतेचा दीप बनू.
हीच प्रेरणा घेऊन चालू.
हीच प्रेरणा घेऊन चालू.
ध्येय आपुले पूर्ण करू.
ध्येय आपुले पूर्ण करू.
शिवरायांच्या पदचिन्हाने
शिवरायांच्या पदचिन्हाने
न्यायव्यवस्था अन्यायाची
न्यायव्यवस्था अन्यायाची
भेदभावना संपविली.
भेदभावना संपविली.
आधाराने स्वभाषेच्या
आधाराने स्वभाषेच्या
कोशव्यवस्था निर्मियली.
कोश व्यवस्था निर्मियली.
तंत्र आपुले स्थापित व्हावे
तंत्र आपुले स्थापित व्हावे
संकल्पाने मने भरू.
संकल्पाने मने भरू.
हीच प्रेरणा घेऊन चालू.
हीच प्रेरणा घेऊन चालू.
ध्येय आपुले पूर्ण करू.
ध्येय आपुले पूर्ण करू.
शिवरायांच्या पदचिन्हाने
शिवरायांच्या पदचिन्हाने
केशव निर्मित कार्यप्रणाली
केशव निर्मित कार्यप्रणाली
हिंदू संघटन कार्य करावे.
हिंदू संघटन कार्य करावे.
भारत भूमी अखंड व्हावी.
भारत भूमी अखंड व्हावी.
गुरुपदी तिजला बसवावे.
गुरुपदी तिजला बसवावे.
विजयाचा हुंकार चालला
विजयाचा ओंकार चालला.
परिक्रमा अविराम करू.
परिक्रमा अविराम करू.
हीच प्रेरणा घेऊन चालू.
हीच प्रेरणा घेऊन चालू.
ध्येय आपुले पूर्ण करू.
ध्येय आपुले पूर्ण करू.
शिवरायांच्या पदचिन्हाने
शिवरायांच्या पदचिन्हाने
हिंदुत्वाचा मार्ग धरू.
हिंदुत्वाचा मार्ग धरू.
हीच प्रेरणा घेऊन चालू.
हीच प्रेरणा घेऊन चालू.
ध्येय आपुले पूर्ण करू.
ध्येय आपुले पूर्ण करू.
शिवरायांच्या पदचिन्हाने.
शिवरायांच्या पदचिन्हाने.